बीड जिल्ह्यामध्ये मागच्या चार दिवसात मुसळधार पाऊस झालाय आणि त्यामुळं शेतातलं संपूर्ण पीक वाहून गेलंय. पोटच्या लेकराप्रमाणे लहानाचं मोठं केलेलं पीक पावसानं वाहून नेल्यानं शेतकरी अडचणीमध्ये सापडला आहे.
मागील दोन चार दिवसापूर्वी आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि सबंध मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला आहे आणि पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळं नुकसान झालेलं आहे. पिकं अक्षरशः पाण्यात बुडलेली आहेत. अजूनही शेतातून पाणी वाहत आहे. काय सांगता येईल याबद्दल?
शासनाकडून काय अपेक्षा आहे? आमच्या शेतीचे वाटोळं झाले, खराब झाली, नुकसान झाली सगळी. काय द्यानं भरपाई करून द्या आता तेवढी. पुन्हा इकडे गंगेचे पाणी, वड्याचं पाणी, सारे शेत आमचे पाण्यातच येतं.
शासनानं याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन पंचनामे वगैरे करून जी काय मदत द्यायची ती लवकरात लवकर तातडीनं मदत द्यावी. बाकीच्या गोष्टीला शासन पंचनामे वगैरे काहीच करत नाही, पण शेतकऱ्याचं ज्यावेळेस काही न- एखादं काम येतं किंवा एखादं काही येतंय त्यावेळेस शासन पंचनामे त्याला अटी घालतंय.
सोयाबीन असं
ह्या शासनानं अटी वगैरे सगळं बंद करून सरसगट अनुदान वगैरे काहीतरी द्यायला पाहिजे. आणि हे जे झालेलं नुकसान आहे आमचं, हे न भरून निघणार आहे. शासन जी द्यायची तुडकी मळकी मदत देणार आहे, पण ती लवकरात लवकर द्यावी, आमची एवढी विनंती आहे शासनाला.
कोणकोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि आतापर्यंत या पिकासाठी किती खर्च झालेला होता?
सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, अशा अनेक पूर्ण पिकाचं जवळपास नुकसान झालेलं आहे.
ऊस सुद्धा वाढलेले नाही.
ऊसाचे पण खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात ऊस पडलेला आहे. आणि आता किती जरी नाही म्हणलं तरी खताचे भाव आज साडेतीन हजाराच्या आसपास गेलेले आहेत. प्रत्येक आज ऊसाचा जर हिशोब लावला तर चाळीस ते पन्नास हजार रुपये ऊसाला खर्च आहे. आणि आता आज जर ऊस गेला तर एक ते पंधरा ते वीस टनाच्या पुढे आवरेज निघणं बी मुश्किल आहे. यातून शेतकऱ्याचा खर्च पण निघणं मुश्किल आहे.
एकंदरीत पाहिलं तर या पावसानं नुकसान झाल्यामुळं शेतकऱ्याचं झालेला खर्च देखील मिळणं अवघड झालेलं आहे. आता शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पीक पडणार होतं, मात्र पीक पदरात पडण्या अगोदरच प्रचंड नुकसान झाल्यामुळं शेतकरी पुन्हा एकदा अडचणीमध्ये सापडलाय. आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत, त्यांचं देखील सोयाबीन आणि कापसाचं नुकसान झालेलं आहे.
पुन्हा स पूर्ण
कशा पद्धतीने नुकसान झालंय सोयाबीनचं, कापसाचं?
कर्जमाफीचं बोलतो आज
नुकसान आता सुरुवातीपासूनच अ, पाऊस चालू आहे. जसा पावसाळा सुरू झाला का तसं पेरणीपासूनच पाऊस सुरू आहे. पण आता जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं पि पिवळे धनं पडले होते सुरुवातीला, पण आता अतिवृष्टी झाल्यामुळं ते धनं काय बरोबर राहिले नाही आता.
बघितलं आपण तर पिकाची फार वाईट परिस्थिती झालेली आहे. आपल्यासोबत आणखी एक तरुण युवक शेतकरी आहेत.
कारण शेतकऱ्यांनी खर्च केलेला खर्च उत्पन्नातून बाहेर निघू शकत नाही, बी भरणाचा खर्च परत केला जात नाही. मग त्यासाठी पंचनामे तात्काळ करून तात्काळ मदत अशी द्यावी आणि त्यातली त्यात पत परत शेतकऱ्याला कर्जमाफी ही शासनाने तातडीने देण्यात यावी. कारण शेतकऱ्याला खर्च झापत नसल्यामुळं प्रत्येक वेळेस कर्ज काढावं लागायला लागले आणि कर्ज काढून शेतकरी करावं ला शेती करावं लागायला लागली आणि शेतीची अशी अतिवृष्टी झाल्याच्या नंतर शेतकरी हवालदिल झालेला आहे.
आपण बघितलं तर या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. हे माजलगावचं किट्टी आडगाव मंडळ आहे.
किती आडगाव
या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालेलं आहे. हे गोदावरी काठचं गाव आहे आणि गोदावरीमध्ये नेहमीच पूर परिस्थिती येते आणि त्यामुळे या शेतकऱ्यांचं नेहमी नुकसान होतंय. त्यामुळे या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की पीक कर्ज देखील माफ करण्यात यावं सरकारने, अशी देखील या शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. मात्र आता त्यानंतरही गोदावरीच्या जे काही पाण्यामध्ये पातळीमध्ये वाढ होणार आहे. जायकवाडी धरण भरलेलं आहे, कोणत्याही क्षणी जायकवाडीची पाणी पातळी वाढू शकते. यापूर्वी म्हणजे दोन हजार सहाला तुमच्या गावामध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण झाली होती.
महापूर पुर हो,
त्यावेळेस तुमच्या गावाचं स्थलांतर काही दिवसासाठी केलेलं होतं आणि त्यानंतर गावामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती त्यानंतर पुनर्वसनाचा विषय समोर आला होता. त्याविषयी पुढे काही झालेलं आहे का?
ते त्यावेळेस मागणी केली ती, परत महिनाभर त्याच्यावर चाललं चर्चा, करू असं देऊ तुम्हाला फा याच्यावर नेऊन घालू. परत ते जे संपला पूर तर आतापर्यंत त्याच्याकडे कोणीही ते शासनाचा माणूस एकही त्याच्यात आलेला नाही. आतापर्यंतचा विषय तो दोन हजार सहाच्या नंतर एक महिनाभर चर्चा चालली ती शासनाची, देऊ तुम्हाला स्थलांतर करू, कुठतरी ठेवू चांगल्या सुशिक बॅ, पण अजूनही शासनाने त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही.
दोन हजार सहा नंतर पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. जायकवाडीचं जर पाणी सोडवण्यात आलं तर पुन्हा या गोदावरी काठच्या रिदुरी गावाला असेल, त्याचबरोबर इतर गावं जे आहेत रिदुरी बरोबर शेजारचे गाव आहेत, त्यांना पुन्हा या परिस्थितीमुळे गावच्या बाहेर जाण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. मात्र हा अनेक दिवसापासूनचा प्रश्न अद्यापही सरकारने पुनर्वसनाचा या ठिकाणी सोडवलेला नाही. तो प्रस्ताव आजही शासन दरबारी धूळखात पडलेला आहे.
प्रलंबित.
या नागरिकांना आजही पाण्याची परिस्थिती वाढली, पूर वाढला तर त्यांना रात्रीची झोप सुद्धा व्यवस्थित येत नाही, अशी गंभीर परिस्थिती या गावामध्ये निर्माण झालेली आहे. प्रशासनाने तात्काळ पुनर्वसनाचा विषय देखील हाताळावा अशी मागणी या गावकऱ्यातून केली जात आहे.